डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज आपण आलेलो आहोत चौराई माता मंदिर येथे. आज घटाची चौथी माळ आहे व या देवीविषयीची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सोमाटणे ग्रामपंचायत हद्दीत चौराईच्या टेकडीवर चौराई माता वसली आहे. गेल्या काही वर्षात इथे मावळातूनच नव्हे तर पिंपरी चिंचवड, भोसरी, पुणे अशा ठिकाणाहून हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. पंचक्रोशीतील सर्व भाविक गेली अनेक पिढ्या या देवीच्या सेवेसाठी या डोंगरावर जात असत. काही वर्षापूर्वी येथे मंदिराची उभारणी केल्यानंतर दूर होऊन येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ झाली आहे.
गाडी आई चौरूबाई ग, आई चौरूबाई, तुझ्या जिऱ्याचं पाणी गारू ग, जिऱ्याचं पाणी गारू. अगं तान माझ बाळ ग, तुझ्या बागतला पेरू, बागतला पेरू ग, बागतला पेरू. आई चौरूबाई ग, हिरव पाताळ तुझं कशाने भिजल ग, कशाने भिजल? राती आराधी नाचल ग, आराधी नाचल. आई चौरूबाई ग, आई चौरूबाई, हिरवी चोळी ग तुझी कशाने भिजली ग?
नमस्कार, मी प्रवीण सोपान मोरे, चौराई उत्सव समिती अध्यक्ष. आज या ठिकाणी महाराष्ट्र वन लाईव्हची मुलाखत आणि ही मुलाखत देत असताना देवीचं जे काही हे रूप आहे, आदिशक्ती चौराई माता ही सोमाटण्या गावची ग्रामदेवता आहेत आणि ही सोमाटण्या गावचीच नसून तर आजूबाजूच्या पंचकृषीची हे श्रद्धास्थान आहेत. बरेचसे भाविक भक्त या ठिकाणी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी देवीवरती श्रद्धा असल्या कारणाने दररोज त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि त्यांना जे काही सुखसुविधा आहेत त्या देण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी आमच्याकडनं काहीतरी कमतरता भासते आहे. कारण बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. देवीबद्दल सांगायचं झालं तर आमचे जे काही आजोबा पंजोबा आहेत त्यांच्यापासून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की देवी ही भैरवनाथाची बहीण आहे आणि भैरवनाथाची आणि भावाची आणि बहिणीची जशी भांडणं होतात तशी त्यांची दोघांची भांडणं झाली आणि देवी त्या ठिकाणी रुसून तिने पहिलं पाऊल त्या ठिकाणी आमच्या गावामध्ये ठेवलं. तिच्या पादुका ज्या काय त्या गावामध्ये पहिल्या पावलाच्या आहेत आणि दुसरं पाऊल त्या ठिकाणी देवीने या ठिकाणी या डोंगरावरती ठेवलं आणि देवीने बरेचसे जे काही तिचे भक्त आहेत त्यांच्या स्वप्नात जाऊन सांगितले की मी या ठिकाणी आहे, तुम्ही या, माझी तुम्ही सेवा करा असं सांगितलं. आणि त्यानंतर त्या ठिकाणी ही आदिशक्ती या ठिकाणी हजारो वर्षापासून या ठिकाणी ती तपश्चर्या करत आहेत आणि ही नवसाला पावणारी एक देवी आहे. आणि या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी आपलं जे काही हार फुले असतील, जे काही डेकोरेशन असेल ते 9 दिवस त्या ठिकाणी या ठिकाणी होत आहेत. 9 दिवसामध्ये देवीची जी काही ज्या कलरमध्ये साड्या आहेत त्या साड्या या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी देवीला अर्पण करत आहेत. आणि आम्ही या ठिकाणी एक संकल्प केला आहे की गावातील सोमाटण्या गावातील प्रत्येक कुटुंबास या ठिकाणी आम्ही आरतीचा मान देत आहेत. आरतीमध्ये सकाळी 7 वाजता या ठिकाणी आरती चालू केली जाते, दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता या ठिकाणी देवीची आरती होते. आरतीमध्ये पारंपरिक जे काही वाद्य आहे संबळ, संबळानेच या ठिकाणी आरती घेतली जाते. आणि आम्ही या ठिकाणी जे काही भाविक भक्त आहेत त्यांची आम्ही या ठिकाणी काळजी घेत आहेत. त्यांनी जे काही दान दिलेलं आहे ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी दानपेटीचंच दान करायला सांगत आहेत. त्यांनी दिलेले जे काही दान आहे ते देवीच्या कामासाठीच, सत्कर्मासाठीच वापरलं जाईल याची ग्वाही आम्ही कमिटी म्हणून त्या ठिकाणी लोकांना देत आहोत. आणि देवीचा 9च्या 9 दिवसामध्ये देवीची गाणी असतील. आज संध्याकाळीच गाण्याचा जो काही जानुबाई मित्रमंडळ आहे त्याचा कार्यक्रम देवीच्या गाण्याचा होणार आहे त्या ठिकाणी आणि मंगळवारी भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी देवीचा उत्सव आम्ही पूर्ण श्रद्धा भावनेने या ठिकाणी करत आहोत. आम्ही या ठिकाणी यावर्षी देवीला नवीन रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी काही देवी आमच्याकडून सेवा करून घेते तिला जशी इच्छा आहे तशी ती सेवा आमच्याकडे या ठिकाणी करून घेत आहे आणि त्या ठिकाणी लोकांना जाण्या येण्यासाठी फार त्रास होत आहेत. आम्ही आमदार आपले जे काही कार्यसम्राट आमदार आहेत त्यांच्याकडे सुद्धा मी त्या ठिकाणी लेटर दिलेलं आहे की आपलं हे मंदिर क वर्ग दर्जा प्राप्त करून द्यासाठी तुम्ही परिपूर्ण पाठपुरावा करावा. अण्णांनी त्या ठिकाणी या ठिकाणी प्रयत्न चालू केले आहेत. आणि मी या ठिकाणी जे काय आपल्या चौरादेवीचा पायथा आहे त्या पायथ्याच्या कमानीपासून मंदिरापर्यंत येण्यासाठी बऱ्याच भाविक भक्तांना त्या ठिकाणी अडचण होत आहेत. बऱ्याच ठिकाणी चढ आहेत, बरेच लोक त्या ठिकाणी धडपडतात, पडतात. त्यांची काळजी आम्हाला या ठिकाणी घेता येत नाही, कारण हे मंदिर या ठिकाणी फॉरेस्ट भागामध्ये असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी भाविक भक्तांना त्रास होत आहेत. आम्हाला खालीपासून वरतीपर्यंत लाईटीची सुविधा करायची आहे. आम्ही सोलार एनर्जी या ठिकाणी बसवत आहेत. सोलार लॅम्प त्या ठिकाणी 7 बसवलेले आहेत. सोलार पॅनल या ठिकाणी लवकरात लवकर बसवण्यात येणार आहेत. लोकांना कशी त्या ठिकाणी श्रद्धेने भावभक्ती भावाने देवीची सेवा करता येईल याची काळजी आम्ही या ठिकाणी घेत आहोत. आमची ही जी काही कमिटी आहे त्या कमिटीने या ठिकाणी गावामध्ये देवीची काही स्थानं आहेत, त्यामध्ये त्या स्थानामध्ये काळूबाईचं मंदिर असेल, वाघजाबाईचं देव मंदिर असेल, सीतादेवीचं मंदिर असेल आणि गावामध्ये गावठाणात मंदिर असेल, त्या मंदिराच्या ठिकाणी सुद्धा सोलार स्ट्रीट लाईट आम्ही त्या ठिकाणी बसवलेली आहे. अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. महाराष्ट्र वन लाईव्हने या ठिकाणी आमची जी काही मुलाखत घेतली आहे त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. आई चौराई देवीच्या नावानं, आई चौराई देवीच्या नावानं आदेश ये ना.
Reshma Phadtare, Maharashtra live 1, Chaurai Mata Mandir.